असं का ठेवू? सगळे शेपूट होतं.
बर. जेवण झालं का सगळ्यांचं? कोण कोण आहे लाईव्ह बोला. इकडं. पिल्लू आजारी आहे माझं. या लाईव्हला कोण आहे लाईव्ह? जेवण झालं का? थोपटू मी तुला? थोडंसं खा ना बाळा.
नको खायला.
खाल्लं तेवढं वतलं.
आ.
लहान मुलं एक तर आजारी पडायला लागले थंडीमुळं. दिवसभर गरमी, रात्रीची थंडी. नमस्कार जयंत दादा. झालं का सगळ्यांचं जेवण? माझे पिल्लू आजारी आहे गो, माझे बाळ आजारी आहे. औषध पाजलं तरी पण ताप काय उतरना.
ते खराब झालं असेल च्यवनप्राश.
बरं, आपण नाही खायचं, उद्या फेकून देऊ ते. कोण कोण आहे लाईव्ह बोला. जेवण झालं का सगळ्यांचं? कोण कोण कुठून कुठून बघताय सगळ्यांनी कमेंट करून सांगा. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन लाईक करा. जेवण झालं का सगळ्यांचं? आजचे शॉर्ट व्हिडिओ कोणी कोणी बघितले सगळ्यांनी कमेंट करून सांगा. हाय राहुल दादा, बोला. जेवण झालं का? कुठून लाईव्ह बघताय? ओके, कुठून बघताय दादा लाईव्ह? लाईव्हला लाईक करा. हाय विनोद दादा. हो, माझं पण आत्ताच जेवण झालं, कामं झाली आणि लाईव्ह घेतला. म्हटलं चला शेवटचं लाईव्ह आजचं घेऊया, परत उद्या सकाळी मॉर्निंगला फेस लाईव्ह.
सिक्कीम सिक्कीम, ओके. मावशी कुठल्या आहेत तुम्ही? सातारा. सातारचे आहे मी. मी आता राहते टिटवाळ्याला. झोप आली? झोप आली का? झोप ना मग.
झोप ना.
हाय. Okay okay. ज्यांनी जे नवीन आहेत त्यांनी लाईव्हला लाईक करा. काय करताय? काय नाही, हे बघा ह्याला झोपवते. जरा तापलाय आज. म्हणलं ह्याला झोपवता झोपवता लाईव्ह पण होईल. हा काही झोपणार नाही, टीव्ही चालूच आहे अजून. जे जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ बनवतो आम्ही. बघा, सगळ्यांनी आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लाईव्हला स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा. काम काय करता? मी हाऊस वाईफ आहे दादा, काम काही करत नाही. घरातनं पोरातनं वेळ भेटेल तेवढा मी यूट्यूबला वेळ देत असते, व्हिडिओ बनवत असते. हाय सुनील दादा, बोला. SV okay okay बोलले तर झालं ओके. वरती कोण गेला? वीरम. हाय ताई, गाव कोणता आहे? कोणता आहे ताई? सातारा दादा, माझं गाव सातारा आहे. बालाजी दादा हाय. विनोद दादा. नवीन आहे ताई, ओके. शॉर्ट व्हिडिओ बघा, Comedy video करतो आम्ही यूट्यूबला. बघा, आवडले तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. वॉचिंग टायमिंग कंप्लीट नाही झाला म्हणून लाईव्ह घेते मी सध्या, वॉचिंग टायमिंग कंप्लीट होण्यासाठी. हजबंड काय करतात? हजबंड माझे ऑटो चालवतात. आमची स्वतःची ऑटो आहे, ओला उबेर चालवतात. स्मार्ट हाय बालाजी दादा, ओके. आणि वरती कोणी? गेमर काय करत आहे? काय नाही, मुलाला झोपवत आहे. ताई मग बरं आहे. ओके, मस्त. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं थंबेल त्याला लाईक करा. टीव्ही बंद करू का? संजय दादा हाय.
लाईव्हला सगळ्यांनी लाईक करा, स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा. संतोष गायकवाड कोण? तुमचं जेवण झालं का? हो झालं माझं जेवण गायकवाड दादा, तुमचं झालं का? सॉरी आकांक्षा, जेवण झालं ताई माझं, तुमचं झालं का जेवण? झोप झोप, टीव्ही बघण्यात नको लय कॉन्सन्ट्रेट करू, झोप झोप ना. ओके, कुठून बघताय सगळेजण लाईव्ह? जेवणाला काय केलेलं असं विचारताय का? घेवड्याची डाळ असते ना काळी, तिची आमटी बनवलेली, भात भाकरी, फरसबीची भाजी. आजचे व्हिडिओ कोणी कोणी बघितले? ह्यांच्या पण आयडीचं नाव बघ काय काय बाळा, मोटू पतलू. आमच्या पण घरात काय चाललंय बघा, मोटू पतलू.
आई.
<laughs> पुणे ताई खूप छान. ओके ताई, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा सगळ्यांनी. चंदनपूर, मोटू पतलूची जी आयडिया आहे ती चंदनपूरवरनं आहेत का? आमच्या घरात कंटिन्यू मोटू पतलू असते. ते ते काय बोलतात ते, काय रे एक ते चिकू बंटी आणि मोटू पतलू.
चोर.
चंदनपूर, ओके. चंदरपूर. सुंदर दिसता तुम्ही. Thank you Rahul दादा. शुभरात्री. निंबाळकर दादा, जेवण झालं का? हो दादा, माझं जेवण झालं. ओके. रामकृष्ण हरी माऊली. विलास दादा, जेवण झालं का? जा पप्पाच्या बाजूला झोप बेडवर.
तुमचं नाव काय आहे? रेश्मा शेलार दादा. Beautiful, cute, thank you. Comedy video बनवतो दादा, सगळ्यांनी बघा Comedy video. आवडले तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. नवीन जे जे आहेत त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे Comedy video बघा. Thank you सपनाताई. बघा बघा, नक्की बघा. ओके, संपलं मोटू पतलू.
नाही, आता चिवे.
सपना welcome. तुम्ही कुठे राहता? कल्याण टिटवाळ्याला दादा, टिटवाळ्याला राहतो आम्ही सागर दादा. जा बा, जा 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 जा. छी छी छी, ला खारा.
तुझं खाऊ खाऊ खाऊ.
खा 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 खा.
खाऊ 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 खाऊ.
खा. चा
खाऊ खाऊ खाऊ.
चा चा. बोला बोला सगळ्यांनी.
खाऊ खाऊ.
तुम्हारे कितने बेटा बेट? एक ही है ये नमूना मेरा एक ही बच्चा है. एक ही बच्चा है मुझे, लड़का है. लड़की चाहिए थी, लड़का आ गया. खडूस.
मग मग कुणाकडे द्या, कुणाकडून घे.
कुणाला देऊ आणि कुणाकडून घे असं असतं बाई. कोण कुणाचं पोरं देतात का? आता मी तुला देईन का कुणाला? हा, मुलगी असला काय पोरगा असला काय, माझा आहेस ना, माझा आहेस की नाही? मी कसं देईन कुणाला? बोला बोला की सगळेजण बोला, काहीतरी प्रश्न विचारा, काहीतरी बोला तर मी बोलेन. असंच काय एकटी बडबड करत बसू? एकटी बडबड करत तर नाही, हा हायच. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्क्रीनला टच करून ठेवा. हार्ट लाईक करून काही उपयोग नाहीये. स्क्रीनला टच करून ठेवा. लाईकचं थंबेल त्याला लाईक करा, नाही तर वरती 3 डॉट आहेत तिथे लाईक करा. आजचे व्हिडिओ कुणी कुणी बघितले मला प्लीज सांगा. आजचे व्हिडिओ आमचे छान छान होते का? ओके. <laughs>
चावू मग खूप.
लागेल की तुलाच. आ दुखणं मग. छी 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 छी. गंदा. Shut up.
तुम्ही पण हात चावलेला. मम्मी हात करणं.
जाऊ दे तिकडे झोप मग, सोफ्यावर झोप. टीव्ही मी बोला काय म्हणताय आता? गेला तो मांडीवरून. मी काय एकटी बडबड करत बसू? मला कुणी काही विचारलं तर मी उत्तर देतेच की. मैंने बताया बहुत ब्युटिफुल है. मी thank you बोलले दादा. आता काय बोलू? मला तर वाटत नाही कुठं खड्डे खुड्डे सगळीकडे पडलेले आहेत तोंडावर. रेश्माजी रेस्ट करा आता. ओके दादा, करायचंच आता. 5 मिनिटांनी लाईव्ह बंद करून झोपायचंच आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. जे जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहेत आजचे पण, सगळ्यांनी प्लीज बघा. आवडले तर शेअर करा, कमेंट करा, पण एकदा नक्कीच सगळ्यांनी बघा. खूप सुंदर दिसता. Thank you Rahul दादा. तुम रात में क्या करते हो? रात्री माणसं झोपतात दादा, मी पण झोपते. आणि प्लीज कुणी फालतू कमेंट करू नका. मी माझा टाइम वॉच वाढावं म्हणून मी लाईव्ह येते. कुणाशीही फालतू बोलण्यात काही इंटरेस्ट नाही आहे मला. आणि जे फालतू बोलतात तिथे जाऊन वाटल्यास तुम्हाला जे बोलायचं ते बोला. तुम्ही लाईव्ह राहा म्हणजे.
बघा ना, काय पण विचारतात फालतूगिरी. हॅलो राहुल दादा, बोला. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. जेवण झालं का सगळ्यांचं? मगासपासून चांगलं बोलला तेवढं दादा, आणि आता का थोड्यासाठी एवढं फालतू बोलताय? काय नाही, लाईव्ह घेतलेलं. बसले आता, जेवण वगैरे झालं निवांत. म्हटलं चला आजचं शेवटचं लाईव्ह घेऊया. सो लाईव्ह घेतलं मी. म्हटलं नंतर स्क्रीन ब्लॅक करून घेणारच आहे लाईव्ह, पण फेस लाईव्ह आजचं हे शेवटचं. परत डायरेक्ट उद्या सकाळी मॉर्निंगला घेईन. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. जेवण झालं का? हो रोशन दादा, माझं जेवण झालं. तुमचं झालं का? रेशमाजी, त्यांना ब्लॉक करा. हो, त्याचं बघून अजून एखादी काही घाण कमेंट आली तर लगेच ब्लॉक करेन मी त्याला, कारण की मगाचपासून तो खूप चांगला बोलला आणि अचानक असं विचारतोय म्हटलं मलाच काही कळालं नाही. हा कुमार कोण आला आता जानू बोलायला? त्यांच्याकडे आहेत का घर? नाही दादा, माझा मुलगा आहे जस्ट इथं बाजूला बसलाय. मिस्टर आत बसलेत, त्यांच्या मोबाईलवर काम करतायत. कुमार दा भैया ढंग से बोलिए. जेवण दादा मी मगाशीच सांगितलं, घेवड्याची आमटी केलेली, भात केलेला, भाकरी केलेला. मगासपासून चांगलं बोललात की तुम्ही. हाय हो. ओके रोहन दादा, जेवण झालं तुमचं? लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. कुणीच लाईक नाही केलं, एक जणांनीच कुणीतरी लाईक केलंय. आता झोप आली मला पण, सो मी पण आता झोपायच्याच तयारीत चालले झोपायला. आपडे.
चला बंद करू का? गुड नाईट सगळ्यांना. या उद्या सकाळी मॉर्निंगला लाईव्हला. आता बंद करते, झोपा मॅडम, सकाळी भेटू. हो हो दादा, आता मी बंदच करते. बाय बाय, गुड नाईट सगळ्यांना. आजचे व्हिडिओ नक्की बघा सगळ्यांनी.